नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण खमंग अशी थालीपीठची भाजणी करणार आहोत. ही भाजणी जर तुम्ही एकदा करून ठेवली तर तुम्हाला आयत्या वेळी लगेच पीठ घेऊन त्याचं थालीपीठ करता येईल. तर चला यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. आता इथे मी हे 4 कप ज्वारी घेतली आहे. आता हे सगळं जे साहित्य आहे मी ह्या कपने मोजून घेतलं आहे. तुम्ही कुठलीही वाटी घ्या आणि त्याने मोजा. या कपने मी बरोबर 4 कप ज्वारी घेतली आहे. 1 कप तांदूळ घेतलेत. तांदूळ फक्त जुना घ्या, कोणताही घ्या, फक्त चिकट होणारा घेऊ नका. कोणताही रेशनचा घेतला तरी चालेल, फक्त जुना तांदूळ घ्यायचा. त्यानंतर इथे मी 1 कप गहू घेतलेत. इथे 1 कप चणा डाळ घेतली आहे. हे बघा, ही 1 कप चणा डाळ आहे. 1 कप पिवळी मुगाची डाळ आहे. 1 कप पोहे आहेत. त्याच्यानंतर त्याच ह्याने अर्धा कप आपण पांढरी उडदाची डाळ घेतली आहे. अर्धा कप ही लाल मसूरची डाळ घेतली आहे. एक पाव कप आपण ह्याच्यामध्ये साबुदाणे घालायचे. साबुदाण्यामुळे छान चिकटपणा येतो आणि पोहे घातल्यामुळे थालीपीठं छान खुसखुशीत असे होतात. आता एका चमच्याने मी हे 4 चमचे धने घेतलेत, 2 चमचे जिरं घेतले, 1.5 चमचा ओवा घेतला आहे आणि 1 चमचा मेथीचे दाणे घेतलेत. आता आपण काय करायचं आहे, हे सगळं साहित्य भाजून घेऊया. आता इथे बाजूला कढई ठेवली आहे. कढई मी व्यवस्थित गरम करून घेतली आहे. गॅस कमी केला आहे. सुरुवातीला ज्वारी घालूया. आपल्याला ज्वारी अशी खूप नाही भाजायची आहे. खूप जर भाजलात तर त्याचा चिकटपणा निघून जाईल. त्यामुळं एक 4 ते 5 मिनटं कमी गॅसवरती फक्त आपण याला व्यवस्थित परतून घेऊया. तर इथे एक 5 मिनटं असं एकसारखं हलवत मी अगदी बारीक गॅसवरती ज्वारी फक्त 4 ते 5 मिनटं भाजून घेतली आहे. आता काढून घेऊया. इथं मी भाजलेली ज्वारी एका परातीमध्ये असं कॉटनचं कापड टाकलं आहे आणि त्याच्यावरती काढून घेतली आहे, म्हणजे याला पाणी सुटणार नाही. आता याच्यावरच आपण सगळी भाजलेली धान्य घालून घ्यायची आहेत. ज्वारीनंतर याच्यात घालूया गहू. गहू ही सेम 4 ते 5 मिनटं भाजायचे. कुठलंही धान्य जास्त भाजू नका आणि मोठ्या गॅसवर भाजू नका, नाहीतर आपली जी भाजणी आहे ती खूपच अशी कोरडी होईल. त्यामुळं एक 4 ते 5 मिनटं अगदी कमी गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. तर इथे गहूही एक 5 मिनटं बारीक गॅसवर भाजलेत, हे काढून घेऊया. आता गव्हानंतर याच्यात घालूया तांदूळ.
तांदूळही 4 ते 5 मिनिटांसाठी भाजूया. आता इथे तांदूळ भाजतही मला एक 5 मिनटं झाले आहेत. हे बघा, असे पांढरा रंग होतो तांदळाचा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, यातलं कुठलंही धान्य भाजताना एकसारखं हलवत भाजायचं, म्हणजे ते सगळीकडून एकसारखं भाजलं जातं. आता हे तांदूळ आपण काढून घेऊया. आता तांदूळ काढलेत, याच्यात घालूया चणा डाळ. चणा डाळ ही आपल्याला 4 ते 5 मिनिटच भाजायची आहे. आता इथे चणा डाळ ही मी 5 मिनिट भाजून घेतली आहे. आता ही काढून घेऊया. आता चणा डाळ काढली आहे. आता याच्यात घालूया मुगाची डाळ, मसूर डाळ आणि उडदाची डाळ. आणि ह्या तिन्ही डाळी आपण एकत्र भाजून घ्यायच्या आहेत. याला एक 5 ते 7 मिनिटच भाजा, कारण आता आपण तिन्ही डाळी एकत्र घातल्या आहेत. आता ह्या तिन्ही डाळी मी एक 7 मिनिटं बारीक गॅसवर व्यवस्थित एकसारखं हलवत भाजल्या आहेत. आता ह्या डाळी काढून घेऊया. आता या कढईत घालूया साबुदाणे आणि पोहे. साबुदाणे आणि पोहे एकत्र भाजायचे, हेही आपण एक 5 मिनिटं भाजून घेऊया. आता इथे एक 5 मिनिटं झाले आहेत, साबुदाणे आणि पोहे व्यवस्थित भाजले आहेत. हे बघा, पोहेही छान असे कुरकुरीत झाले आहेत. आता हे काढून घेऊया आपण. सगळं धान्य भाजून झालंय. आता काय करायचं, धने घ्यायचे, तर याच्यातच जिरं घालूया आणि याला थोडंसं 1 मिनिटभर नुसतं परतून घ्यायचं आहे, जास्त भाजायचं नाही, फक्त 1 मिनिटभर परतायचं. आता आपली कढई गरमच असते. हे बघा, आता 1 मिनिट झालाय, गॅस बंद करायचा आणि आपण जे ओवा आणि मेथीदाणे घेतले होते ते याच्यात घालायचं. गॅस बंदच केला आहे, कारण आता हे कढई गरम आहे आणि धने आणि जिरेही गरम आहे, त्या ह्याच्यामध्ये ओवा आणि मेथीदाणे भाजले जातात. जर हे तुम्ही खूप भाजलात तर आपल्या भाजणीला कडवट अशी चव येते, त्यामुळे फक्त हे गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, फक्त असं ह्या गरम कढईत हलवायचं, एक अर्धा मिनिट हलवून घेऊया. हे बघा, हे फक्त मी एक अर्धा मिनिट गॅस बंद आहे, फक्त गरम कढईत परतून घेतलं आहे. आता हे पण आपण काढून घेऊया. इथे आता आपली ही सगळी भाजणी करून तयार आहे. हे एकत्र मिक्स करायचं आणि याला व्यवस्थित थंड करून घ्यायचं आणि मग गिरणीतून याला दळून आणायचं. आणि दळताना अगदी बारीक करायचं नाही, थोडंसं मध्यम असं दळून घ्यायचं. आपण जसं भाकरीला पीठ थोडंसं जाडसर ठेवतो मध्यम असं, तसं पीठ आपण याचं दळून आणायचं आहे. आता हे मी व्यवस्थित गार करून गिरणीतून दळून आणणार. काल आता आपण जी भाजणी करून घेतलेली त्याच्यात हे बरोबर 2 किलोचं भाजणीचं पीठ तयार झालं आहे. आणि हे बघा, हे असंच दळायचं आहे, थोडंसं जाडसर, खूप बारीक करायचं नाही. आता मी जे काल प्रमाण सांगितलेलं ते हे 250 mlच्या कपने सांगितलेलं. आता हा कप आहे, हा बरोबर 250 mlचा कप आहे. तर ह्याने मी सगळं साहित्य मोजून घेतलं होतं. तुम्हीही जर मी सांगितलेल्या प्रमाणात साहित्य मोजून घेतलात तर बरोबर आपली 2 किलोची भाजणी तयार होते. आता या भाजणीपासून आपण थालीपीठ करणार आहोत, तर त्यासाठी काही पूर्वतयारी करायची आहे ते दाखवते. इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे. कोथिंबीर थोडी जास्त घ्यायची, तीही बारीक चिरून घ्यायची आहे. एक 2 चमचे पांढरे तीळ घेतले आहेत आणि 2 चमचे दही घेतलं आहे. आणि हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. एक 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, थोडं आलं आणि एक अर्धा चमचा जिरं. आता आपण भाजणी करताना त्याच्यामध्ये जिरं घातलं आहे, तरीही एक असं फ्रेश चव येण्यासाठी आपण त्याच्यात थोडंसं जिरं घालायचं आणि हे फक्त वाटून घ्यायचं. आणि पुढे काय करायचं दाखवते. आपण थालीपीठ करायला सुरुवात करूया. मी ह्या कपने मोजून 2 कप हे जे थालीपीठची भाजणी आहे ती घेतली आहे. आता याच्यात घालूया चिमूटभर हिंग, जे आपण 2 चमचे तीळ घेतले ते घालूया. त्यानंतर याच्यात घालायचे एक अर्धा चमचा हळद, कोथिंबीर, कांदा आणि हे जे आपण 2 चमचे दही घेतले याच्यात 2 चमचे दही घालून घ्यायचं. दह्याने काय होतं, थालीपीठ छान असं मऊ राहतं. कांदा पण जास्त घालायचा, कांद्यानेही थालीपीठ छान मऊ राहतं. आणि दह्यामुळे आपण जे खाताना असं घशात आपल्याला असं अडकल्यासारखं होतं तसं होत नाही, त्यामुळे दही घालायचं. आता हे सुरुवातीला थोडं मिक्स करूया. आता आपण जे मिरची, आलं, लसूण वाटलं आहे ते घालायचं. तिखट तुम्हाला जसं आवडतंय तसं घाला. हे थोडं मिक्स करूया. आता याच्यात घालायचं आहे चवीनुसार मीठ.
आणि 1-2 चमचे तेल घालून घ्यायचं, कच्चंच तेल घालायचं. आता हे सगळं आधी एकसारखं मिक्स करून घ्यायचं. आता हे एकसारखं मिक्स झालं की याच्यात अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आणि याला मळून घ्यायचं आहे. पाणी साधंच घेतलं आहे मी. हे बघा, असं थोडं थोडं पाणी घालत मी याला व्यवस्थित मळून घेते. आता हे पीठ मी असं मळून घेतलं आहे, म्हणजे खूपही घट्ट नाही, खूप पातळ नाही, असं मध्यम केलं आहे. आता आपण ह्याचे थालीपीठ बनवून घेऊया. आता थालीपीठ थापण्यासाठी इथं मी एक कॉटनचा रुमाल स्वच्छ धुतला आहे आणि पिळून घेतला आहे. हा ओला रुमाल करून घ्यायचा, पिळून घ्यायचा. आता काय करायचं, थोडं पाण्यात हात घालून यातला एक गोळा काढून घ्यायचा. हे बघा, आणि याच्यावर ठेवून फक्त याला असं बोटाने पसरायचं. पाण्यात हात बुडवून असं बोटाने याला पसरत राहायचं आणि व्यवस्थित पातळ करून घ्यायचं. आता या थालीपीठ भाजणीमध्ये सगळी धान्य आपण घातली आहेत, डाळी घातल्या आहेत, त्यामुळे मुलं आता सहजा असं डाळी किंवा धान्य खायला बघत नाहीत, तेव्हा असं करून ठेवा, मुलांना आयत्या वेळी करून देता येतं, जास्त वेळही याला लागत नाही. हे बघा, असं फक्त बोटाने पसरत राहायचं. आता थालीपीठ करण्याचे बरेच प्रकार आहेत, त्यातला हा एक प्रकार मी तुम्हाला दाखवलाय. हे बघा, तुम्हाला जितकं पातळ हवंय तितकं पातळ असं थापून घ्यायचं. आता आपण हे तव्यावर घालायचं आहे. तव्यावर घालताना याला असं रुमाला सकटच उचलायचं आहे, आपण दाखवते तुम्हाला. आता इथे बाजूला तवा व्यवस्थित गरम करून घेतला आहे. तव्यावर थोडं तेल घालून घेऊया आणि आता रुमाल आहे असाच उचलायचा आहे आणि तव्यावरती पालथी घालायचा. आता याला काय करायचं, वरून थोडं पाणी लावायचं, म्हणजे ते लवकर पटकन निघतं. आणि अशी थोडी बोटं मारून घ्यायची आणि हे काढून घ्यायचं. आता याला परत कडेनं तेल सोडायचं.
थालीपीठला तेल व्यवस्थित घालायचं तर ती छान कुरकुरीत अशी होतात. आणि याच्यावर झाकून खालची बाजू व्यवस्थित भाजून घेऊया. आता बघूया, हे बघा खालची बाजू व्यवस्थित भाजली आहे. आता परतूया आणि दुसरी बाजूही थोडी एक अर्धा मिनिटभर भाजून घेऊया. आता इथे बघा आपलं छान दोन्ही साईडने थालीपीठ व्यवस्थित भाजलं आहे आणि छान असं तयार झालं आहे. तर आता बाकीचेही थालीपीठ मी असे करून घेते. इथे आपले छान खमंग खुसखुशीत असे थालीपीठ तयार आहेत. हे चवीला खूप छान लागतात, त्यामुळे तुम्ही हे नक्की ट्राय करा. हे थालीपीठ तुम्ही दह्याबरोबर, लोणच्याबरोबर किंवा कुठल्याही चटणीबरोबर खाऊ शकता. खूपच टेस्टी लागतात. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.